नमस्कार, मी आत्ता लाडेगावमध्ये आहे, नर्सरीवर आहे. पाऊस भरपूर असल्यामुळे रेनकोट घातलेला आहे आणि आज बायका कामावर नसल्यामुळे आज ऊसाच्या रोपांचं शॉर्टिंग करून घेणार आहे मी, कारण आज मोकळा वेळ असल्यामुळे रोपांचं शॉर्टिंग करून घेणार आहे. आणि बाहेर बघू शकतो पाऊस भरपूर चालू आहे. पाऊस बऱ्यापैकी कमी झाल्यानंतरनं ऊसाच्या रोपांचं शॉर्टिंग करून घेणार आहे. तर तुम्हाला दाखवतो, या आठ दिवसात पाऊस भरपूर झालेला आहे आणि थोडं बेडच्या पाटामध्ये थोडं पाणी साठलेलं आहे. शॉर्टिंग कसं करते ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघू शकतो, इथं शॉर्टिंग करून घ्यायचं चाललेलं आहे. अशी रोपं उपसून घ्यायचे चाललेले आहेत. पाऊस भरपूर आहे आणि अशा पद्धतीने रोपे ट्रेमध्ये भरून घ्यायचे चाललेले आहेत. जे रोपं आहेत हे तेवीस चोवीस दिवसाची रोपं आहेत, ही शॉर्टिंग करून घ्यायची आहेत. पाऊस भरपूर असल्यामुळे शॉर्टिंग काय फास्ट होईना झालं आहे. हे बघू शकतो, इथं ट्रे शॉर्टिंग करून ठेवलेले आहेत. इकडलं ट्रे शॉर्टिंग व्हायचे आहेत.